हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मी माझ्या पप्पांसाठी ना खूप महत्त्वाची गोष्ट ऑर्डर केलेली आहे, कारण माझ्या पप्पांना शुगर आहे आणि प्रत्येक वेळेस शुगर चेक करायला त्यांना हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. त्यामुळे म्हटलं की घरच्या घरी शुगर चेक करता येईल असं काहीतरी ऑर्डर करू, तर मी हे ऑर्डर केलेलं आहे.
Agaro blood glucose monitoring system.
हे मी ना माझ्या पप्पांसाठी ऑर्डर केलेले आहे स्पेशल, कारण माझ्या पप्पांना आहे ना शुगरचा त्रास आहे आणि प्रत्येक वेळेस आम्हाला असं वाटतं की पप्पांची शुगर वाढलेली आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेस पप्पांना सांगतो की जा चेक करून या हॉस्पिटलमध्ये जाऊन. त्यामुळे मग म्हटलं की घरच्या घरी शुगर चेक करता येईल असं काहीतरी बघू, तर मी हे ऑर्डर केलेलं आहे आणि यामुळे आपल्याला घरच्या घरी शुगर चेक करता येईल आणि ना हॉस्पिटलमध्ये जाण्याचा वेळ सुद्धा वाचेल. तर चला आता मी तुम्हाला यासोबत काय काय आलेलं आहे ते पण दाखवते आणि हे कसं यूज करायचं ते पण दाखवते. आणि आज पप्पा येणार आहे ना, त्यांची पण शुगर मी तुम्हाला चेक करून दाखवते आणि माझी पण दाखवते. ते ना काय काय आलेलं आहे ते दाखवते मी आता. तर यासोबत आहे ना ब्लड ग्लुकोज मीटर दिलेलं आहे आणि त्यामध्ये टाकायला हे सेल पण दिलेलं आहे. तर या पद्धतीने आपण हे सेल त्यामध्ये टाकू शकतो.
तर यासोबत हे बुक दिलेलं आहे, त्यामध्ये सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. आपण हे कसं यूज करू शकतो, कसं लावायचं आहे ते सगळं यामध्ये आहे.
हे ग्लुकोमीटर दिलेलं आहे आणि हे हे लेन्सिंग डिव्हायझर आहे आणि हे लेन्स सेट आहे. त्यासोबत ह्या स्ट्रीप पण दिलेल्या आहे. आणि आपण शुगर कशी चेक करायची ते बघणार आहोत. तर या यासोबत आहे ना हे सेल दिलेलं आहे. या ग्लुकोमीटरमध्ये हे सेल ॲड करायचं आहे, तेव्हाच ते ऑन होतं. तर या पद्धतीने आपण हे सेल यामध्ये ॲड करायचं. या पद्धतीने टाक सेल टाकल्यावरती असं ऑन होतं. तर हे लेन्स सेट आहे आणि ते लेन्स सेट यामध्ये सेट करायचं आहे.
या पद्धतीने हे ओपन होतं.
तर हे लेन्स डिव्हाइस यामध्ये तर या पद्धतीने हे सेट करायचं आहे. तर हे टोक अशा पद्धतीने तोडायचं आहे.
पद्धतीने.
त्यामध्ये एक इंजेक्शन असतं, तर हे इंजेक्शनच्या साहाय्याने आपण आपलं ब्लड काढू शकतो आणि हे यामध्ये असं या प्रकारे सेट करायचं आहे. आणि ते आपल्याला सेटिंग पण दिलेली आहे. जर आपली स्किन खूप जास्त हार्ड असेल तर आपण पाचवरती सेट करायचं आहे आणि जर स्किन थोडीशी म्हणजे मऊ असेल तर आपण चारवरती किंवा तीनवरती सेट केलं तरी चालेल.
आणि इथे बटन दिलेलं आहे आणि हे पाठीमागे ओढल्याच्या नंतर लेन्स सेट होते आणि हे बटन दाबल्याच्या नंतर पुढे येते.
तर अशा पद्धतीचं हे ग्लुकोमीटर आहे, त्यामुळे आपण घरच्या घरी शुगर चेक करू शकतो. तर हे सेट झालेलं आहे आणि आता आपण स्ट्रीप कशी लावायची ते बघू.
या पद्धतीची स्ट्रीप दिलेली आहे, एरो दिलेला आहे. ह्या एरोच्या बाजूने आपल्याला इथे स्ट्रीप लावायची आहे या पद्धतीने. तर आता स्ट्रीप लावून झालेली आहे. स्ट्रीपचा कोड येतो आणि हा कोड शो झाल्याशिवाय ना आपले शुगर चेक होत नाही. कोड शो झालेला आहे, तर आता आपण शुगर चेक करून बघू. या पद्धतीने ओढून घ्यायचं आणि नंतर मग हे बटन दिलेलं आहे
आणि या पद्धतीने बटन दाबून आपलं ब्लड काढायचं आहे.
ही स्ट्रीप या पद्धतीने इथे टेकवायची आहे. झालं आता बघा, तुम्ही बघू शकता इथं आपण मोड पण चेंज करू शकतो, आधीची पण करू शकतो आणि जेवणानंतरची पण करू शकतो. तर आहे ना ही स्ट्रीप बाहेर काढल्याच्या नंतर आपोआप ऑफ होऊन जातं. ही स्ट्रीप एकदाच यूज होत असते.
आणि जर आपली शुगर लेवल वाढलेली असेल तर इथे सिम्बल येतात किट्टो आणि हायपो, तर आपल्याला डॉक्टरांना दाखवायची गरज असते.
तुम्हाला हे ब्लड ग्लुकोमीटर घ्यायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तेथे जाऊन तुम्ही घेऊ शकता.
हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता जस्ट मी आलेलो आहे ऑफिसमधून, तर सहा साडेपाच वाजलेले, पावणे सहा झाले. तर सुरेखाचं चालू आहे इकडं ब्लाऊज शिवायचं काम. रात्री पण दोन वाजेपर्यंत शिवत होती.
काय हो राहिलं असं
आणि किती ब्लाऊज शिवले आज?
आज का
हां,
आज काय मोजले नाही, शिवायचं काम केलंय.
आणि आता दाखवतो तिला किती. आता तुम्हाला फ्रेंड्स तुम्हाला दाखवतो सुरेखाने आज किती ब्लाऊज शिवले.
तीन दिवसात आहे,
टार्गेट बघू आज तिचं.
आज नाही तीन दिवसात येणार कंप्लीट.
तर फ्रेंड्स बघा आता हे ब्लाऊजचा ढेक बघा आता सुरेखाचा.
तीन दिवसात शिवला एवढा,
तीन दिवसात किती शिवले ग? बघा इकडे पण ब्लाऊज आहे.
मोजावं लागते.
टोटल किती दाखव का जरा मला. आणि इकडे पण एवढं पिशव्या पडलेलं आहे तिच्या, एवढं बॅग पडलं.
एक तर सुई वावाना मला कवाची शिवायची
इकडे पण शिवलेले आहे सारखी कटिंग बिटिंग. दाखव किती शिवले.
शिवायचे. एक दोन तीन चार पाच सहा
हम्म चार पाच सहा सात
सात
आठ
आठ नऊ
नऊ नऊ हे हे दहा अकरा हां अकरा अकरा बारा, टोटल बारा शिवले.
आणि दहा अकरा ठेवलंय बारा. हे एक राहिले वाटतं माझ्या इथे.
तेरा चौदा ब्लाऊज शिवलेले आज टोटल. बापरे, किती दिवसात?
ते तीन दिवसात.
तीन दिवसात चौदा. बापरे, खूपच टार्गेट आहे तुझा.
मग
रात्री किती वाजेपर्यंत?
अजून राहिले ना ते दोन तीन शिवायचे अर्जंट आहे
हो, इकडे कटिंग करून ठेवलेली बघा. आता इथं कटिंग करून ठेवलेली ब्लाऊजची. इकडे पण पिशवी, इकडे पण कटिंग करायची राहिलेली.
करायचे, पण ते नाही
काही इकडे कटिंग करायचं काम चालू आहे.
काय काय पिशव्यांमधले काढायची अर्जंट आहे, लग्न सीजन चालू आहे, लग्न सीजन.
आज पण रात्रीचं जागायचं वाटतं. आणि आता लग्न सीझन चालू आहे ना, हे का नाही, लग्न सराई, त्याच्यामुळे मग खूप ब्लाऊज शिवायला आलेले आहे. अजून तर मी काही आवरू का घरातलं मग?
तुम्ही काहीच नका आवरू.
बा अशी बायको लागते, काहीच आवरू नका म्हणते, बसून राहा म्हणते.
तुम्ही काहीच करू नका आता. काय पोरा नाही कोण नाही आवरायला.
चला हो ना,
दहा वाजता जेवा नाही तर अकरा वाजता जेवा, मला काय फरक पडायचा आहे.
हो ना, नाही तर बाहेर जा जेवायला.
नाही तर बाहेर जा पार्सल खा.
तू तर रात्रीच म्हणले चिकट नवरा माझा बाहेर पण जेवायला नाही ना.
काही नाही असं टाइमच नाही मला बाहेर यायला.
टाइमच नाही सध्या सुरेखाला.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना आज आले पप्पा, सपना आणि अजून एक मेंबर आणलेला आहे घरात, ते म्हणजे हे
आम्ही आधीच याचे मेंबर.
आधीच मेंबर आहे, पण तुम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग होऊन आले. ती ना आले आले पप्पांची शुगर चेक करून बघणार आहे मी. मला जरा डाऊट आहे पप्पांची शुगर वाढली काय.
इकडं पुढं आता मागे येशील.
टोचलं ना? हा बाय आलं.
हं, लाव.
आलं पाहिजे. लाव चिप लाव, पुढच्या पुढच्या बाजूला चिप लाव.
आता काय करायची ट्रिप?
हा
हां हां.
हा, त्याला काही वय ना.
हं. चालू कर ना ते यम असं.
काय ग कोटच्या पुढं काय
नाही लागलं बरोबर.
लागलं का?
हं, हं.
हा आलं पाय आता.
दोनशे सदुसष्ट
जास्त ठेव खाली.
वाढला.
थोडं ते.
खाल्लेली शुगर, जेवणानंतरची शुगर.
पप्पा सारखे न्यूज बघत राहत्या, काय झालं काय नाही अपडेट देत राहत्या का ग?
आम्ही मी येडी का मग मी बी बातम्यात
हा.
मी तिकडं नको पाहू, तू छोटी आहे अजून.
पाहते.
हा मोटर चालू झाली. तर इकडं चहा टाकलाय मी आता. आणि भार्गव आल्यापासून काय काय उद्योग करू राहिले. पप्पा आहे ना आले आले लगेच निघाले, चहा घेतला आणि लगेच पप्पाला म्हणते मुक्कामाला
हा मग
चप्पल घ्यायची होती ना?
थांबायचं.
जाऊ दे, घेऊ तिकडं.
काय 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 काय
किती नंबरची? नऊ ना, नऊ
हं.
काय नंबर आहे?
नंबर आहे ना, मग घेऊन तो आपण.
घेऊन ठेवू का मग?
का आलं?
नको ना बाय.
ऑनलाईन द्यायची का घेऊन?
पप्पाला पप्पाच्या आवडीची लागली.
हं, आपण घ्यावं लागेल.
पप्पा थांबा ना, या दो
चल जा ए जाय जसा मावशी, बाय बाय.
चालू नाही पळवलं.
तुम्ही दोघी बसने आले असत्या.
जाऊ, बाय बाय.
हा.
चालले, निघले मी.
<laughs> तसं नाही ग.
चल.
अरे पार्या
ए बाबा चालले.
दार उघड.
आम्ही अनु दीदी सोडायला आलो होतो.
हा
उघडी मग लक्ष
आम्ही अनु दीदी सोडायला आलो होतो.
Bye bye
bye bye.
याचं लोक नाही लावेल का? चला पोचल्या फोन करा.
bye bye.
हा.
तुमचा काय प्लॅनिंग आहे घरात या चहा गाळा वा पटकन.
आम्ही आज आमचा प्लॅन सांगतो आम्ही पुढचा तुला.
चला आपण
आता इकडं आलेली सपना आणि अनुष्का. आल्या आल्या काय बनवायला चालू केलेलं आहे?
आल्याचा व्हिडिओ शूट झालाय का ग?
हो ना. तर आत्ता भूक लागली त्यांना. मस्त बारगावला दीड करताय का?
हे बारगवलं दिरड बनवतो.
मला वाटलं तो दोघींनाच भूक लागली.
आम्हाला लागले भूक, पण आता करू थोड्या.
वडे घेऊन येतो ना मग, वडे आणू का मग?
नका नका, थोड्या वेळाने.
काय अगं तुला पण यायचंय काय? इकडं खातोय आईस्क्रीम हिरो, खातोय आईस्क्रीम हिरो हिरो ए हिरो.
बारगव बारगवला आईस्क्रीम खायची होती.
कपडे कोणाचे घातले?
आणि ती पण खाते आईस्क्रीम. तर उद्या काय आहे? उद्या लग्नासाठी जायचंय वाटतं.
लग्नाला जायचंय म्हणा, अजून शॉपिंगला जायचंय.
हो का? काय घ्यायचंय शॉपिंग?
तुम्हाला फिरवायचंय आम्हाला.
काय घ्यायचं शॉपिंगमध्ये?
आम्ही आता तुम्हाला लय घेऊन फिरणार का ग?
काय घेणार आहे शॉपिंगमध्ये?
आम्हाला ड्रेस घ्यायचे.
हो का?
मग
तर मावशीला लुटायचंय मला.
लई पैसे वाटतं तुमच्याकडे.
अं, मग आणि दीदी लुटणार आहे मला का का आणि दीदी
हा, माझ्यासाठी पण एखादं घ्या काहीतरी.
असं आम्ही. हा,
माझ्यासाठी पण घ्या काहीतरी.
तुम्ही लग्नालाच नाही येणार, तुमच्यासाठी काय घ्यायचं?
घरी वापरायला घ्या, घरी वापरायला घ्या एखादा मला.
सुट्टी नाही, काय नाही.
नका, बरं आहे तुम्ही इथं.
काय का नाही रे बारगाव? हा, घराला राखण. सुरकाचं चालू आहे इकडं ब्लाऊज शिवायचं काम. दोन तीन दिवस आयुष केली, मग आता आली कामाला.
हा, काय आयुष केली?
आज तीन शिवायचे ना, आज नाईटला जागावं लागणार आहे. मग हळदीचा ब्लाऊज शिवू राहिली आता सुरेखा.
हळदीचा म्हणजे मला घालायची साडीवर.
हा म्हणजे तुझाच ना, नवरीच्या अगोदर तूच नवरी झाली काय असं काय आले
मग वरमाई मी.
वरमाई नाही का खरंच वर. तर सुरेखाला खूप आता लांबून आलं, दूरवरून आलेला एक ब्लाऊज शिवायला.
दूरवरून नाही, कॅनडावरून.
<laughs>
पण
मग कॅनडा आलाय.
सुरेखाला खूप
दुसऱ्या दे- दुसऱ्या देशातून आलाय, दुसऱ्या देशातून.
सुरेखाला दुसऱ्या देशातून आलेला आहे ब्लाऊज शिवायला. डायरेक्ट कॅनडा ना,
हम्म.
कॅनडा.
खरंच कॅनडावरचा ब्लाऊज या.
कॅनडावर कॅनडावरून आलेला आहे ब्लाऊज शिवायला.
म्हणजे ब्लाऊज महाराष्ट्रातला,
म्हणजे ते कॅनडाला राहतात,
ओ बारगाव पडला होता आत्ता आज.
ब्लाऊज महाराष्ट्रातलाच आहे, पण ते जॉब जॉबला
पण ते कॅनडाला राहतात.
कॅनडाला जॉब करतात ना.
कॅनडाला आहे. ते
हा, आणि इथं त्यांचं
हम्म.
आता सध्या सुट्टीला आलेले आहे.
पण डिझाईन तशीच कॅनडासारखी शिवायला लागेल तुला.
काय नाही, सिंपल शिवायचं आहे.
एक काम करू, साडीचा बॉडी कॉन ड्रेस शिवून टाकायचा का?
महाराष्ट्रीयन.
त्यांचं इथं घ- घर आहे का ग?
हो हो, इथं राहतात ते.
साडी महाराष्ट्रीयन आहे म्हणल्यावर डिझाईन कसं काय कॅनडाची शिवायची?
साडी महाराष्ट्रीयन आहे पण कॅनडाची.
ते इथं सुट्टीला आले म्हणजे त्यांनी इथं जॉब
हा हा,
सुट्टीला आले, त्यांच्या
राहते.
समर
रिलेटिव्ह
जॉबला कॅनडाला आहे ते.
वेकेशन त्यांचं.
मध्ये लग्न आहे वाटतं, त्याच्यामुळं ब्लाऊज शिवते.
हम्म.
ते मगाशी टाकायला आले ते.
आणि सुरेखा म्हणती माझी महाराष्ट्रातली डिझाईन कॅनडामध्ये बघतील लोक आहे ना.
नाही, दुपारी आले. हम्म.
हम्म.
मग तुला पण खूप ऑर्डर येतील बरं का.
कमेंट करून सांगा कोणा कोणापर्यंत व्हिडिओ पोहोचला, कमेंट करा.
डायरेक्ट कुरिअरने येतील तुला ऑर्डर.
आणि कोणा कोणापर्यंत
कोणत्या कोणत्या शहरामध्ये हा व्हिडिओ पोहोचला, कमेंट करून सांगा.
कमेंट करा.
हा, बाबू बाबू त्याला हात नको लावती, पडन पडन.
बाबे.
बाबू
कुठं ना करशील रे भाऊ.
हे साडी भारी आहे ना पण.
शी त्याला हात नाही, करंट बसतो.
तर मला हे ब्लाऊज. तर ह्या दोघी जणी चालल्या आता शॉपिंग करायला, उद्याची शॉपिंग.
उद्याची लग्नाची शॉपिंग करायची.
उद्या लग्नात हा ड्रेस घातला असता तरी जमला असता हळदीत.
हम्म लोक असतील मला म्हणतील काय घातलं.
हा ना. हे भार्गव का करतो तू?
मग तो सपनाची सा तुझी साडी ती दे ना सपना हळदीची साडी ती
कुठे जायचंय? हा मग ती पाय तिला तेच म्हणते, इथून पाय कोणत्या साड्या घालायच्या आहे?
काय त्याला लागेल तेवढ्या साड्या पिवळ्या पाय या ना ते हे बघ
पिवळ्या साड्या पाय लगेच. ती एक पिवळी
नाही, लग्नाला घालायचे आहे मला ड्रेस.
बघ ना मग त्याला कोणते लागत
लग्नाला घालायला तुला.
हम्म.
ही घाल तू मग. तर आज आलेले सपना पाहुणे आलेले आमच्या पाहुणे, तर त्यांच्यासाठी मस्त पैकी पाहुणे आलेले, मस्त
पाहुणी आहे पाहुणी.
पाहुणी सुक्क पण बनवलंय.
चिकन बनवले तिच्यासाठी, इकडे सुक्क पण बनवलेले सुरेखाने,
चला, मी तर काही व्हिडिओ नाही बनवला.
झालं तुझ्या गेम तयार? झालं तुझं गेम तयार?
सुरेखानेच बनवलं सगळंच, सगळं सुरेखानेच बनवलं छान
हा ना, आणि
या गेल्या
छान.
आम्ही गेलो निघून शॉपिंगला.
फिरायला फिरायला गेल का तुम्ही
हा ना,
आम्ही डीमार्ट मधून शॉपिंग केली.
शॉपिंगला?
या दोघी गेल्या शॉपिंग करायला सुरेखाने.
हा शॉपिंग करायला गेल्या, पण आता तिथून आल्या त्यांना मी काम वाटून दिलेले.
हो का? तर आता मस्त पैकी आता इकडे भाजी केलेली, भाकरी,
काय नाही, मला चप्पल घेतली, पॅन्ट बिंट घेतली,
त्याच्यावर लक्ष ठेवा.
आज जेवण करतो आम्ही.
कुर्ती घेतल्या, बारगोला दोन टी शर्ट दोन पॅन्ट घेतली.
आलेलं नागत कसे तोंड करत कसे अग बयो कसे नागलं
अगं बाई, लिंबू काढलं.
कसे
कसे कसे कसे अरे वा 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 कसे कसे खाऊन दाखव, खाऊन दाखव, खाऊन दाखव, खाऊन
कसं लागलं लिंबू? कसं लागलं? कसं? भार्गव लय हुशार झाला आता.
खाऊन दाखव काकाला.
दाखव, खाऊन दाखव.
भार्गव लय क्यूट दिसतो पण
मग.
अशा पोरांमध्ये.